फार सुरुवातीपासून ह्या प्रवृत्ती आहेत आणि त्यांच्या विरोधात माणुसकीच्या बाजूने लढणाऱ्या आपल्यासारख्या सगळ्यांच्या पण प्रवृत्ती सुरुवातीपासूनच आहेत. त्यांच्यातला संघर्ष हा कधी रक्तरंजित होतो, कधी हिंसक होतो, कधी अहिंसक पद्धतीनं पण होतो. त्याचा चेहरा काहीही असू शकतो. त्याचा चेहरा आध्यात्मिक असू शकतो, त्याचा चेहरा धार्मिक असू शकतो, त्याचा चेहरा राजकीय असू शकतो. पण ह्या दोन प्रवृत्तींच्या मधला संघर्ष वेगवेगळ्या स्वरूपामध्ये होत राहिलेला आहे. आणि तुम्हाला सांगायला दुसरा एक प्रसंग हरकत नाही की दोन हजार तेरा साली आमच्या लक्षात आलं होतं की देशातली लोकशाही धोक्यात आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं वातावरण बदलत होतं, ज्या पद्धतीनं देशातलं वातावरण बदलत होतं आणि आमच्या चळवळीतले बरेचसे नेते हे सगळे गंभीरपणे घ्यायला तयार नाही त्यावेळेपासून. आम्ही समतेच्या युगदिंडीचा प्रस्ताव महाराष्ट्रातल्या चळवळीच्या समोर मांडत होतो आणि आम्ही असं म्हणत होतो की सगळ्या सांस्कृतिक परंपरा ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या परंपरा ह्या ब्राह्मण्यवादी, विषमता समर्थक, लोकशाही विरोधी परंपरांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या आहेत. म्हणजे विषमतेच्या विरोधात उभ्या असलेल्या, जाती व्यवस्थेच्या विरोधात उभ्या असलेल्या, स्त्री पुरुष भेदाच्या विरोधात उभ्या असलेल्या अशा ज्या सगळ्या परंपरा आहेत ह्या परंपरा अडचणीत आलेल्या आहेत आणि त्या परंपरा टिकल्या तर देशातली लोकशाही टिकू शकते, नाहीतर देशातली लोकशाही टिकणं अवघड आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की बुद्धाची परंपरा असेल, महावीरांची परंपरा असेल, त्यानंतर बसवण्णांची परंपरा असेल, त्याच्या अगोदर येशू ख्रिस्तानी मोहम्मद पैगंबरांची परंपरा असेल, महाराष्ट्राचा विचार केला तर चक्रधरांची परंपरा असेल किंवा वारकरी संतांची परंपरा असेल, ह्या सगळ्या परंपरा ह्या या देशातल्या लोकशाहीचा पाया आहे आणि ह्या लोकशाहीच्या समर्थक आहेत आणि ह्या परंपरा टिकल्या पाहिजेत आणि यांचं कसं एकत्व आहे हे आपण समजून घेण्यासाठी समतेची युगदिंडी म्हणून आम्ही कल्पना मांडली होती. आणि आम्ही सगळ्या चळवळीतल्या पुढाऱ्यांना, कम्युनिस्ट पार्टीच्या, समाजवादी पक्षाच्या, सगळ्या युनियनच्या, शेतकरी संघटनांच्या लोकांना भेटत होतो की देशातलं वातावरण गतीनं बदलत चाललंय आणि हे वातावरण इतकं बदलत चाललेलं आहे की आपण धोक्यात येणार आहोत. त्या मिटिंगच्या तयारीसाठी मी लातूरला गेलो.
लातूरची मीटिंग झाली आणि त्याच दिवशी रात्री मला तिथला एक कार्यकर्ता स्टँडवर घालवायला, आणि तो इंजिनियर होता, सुशिक्षित होता, उच्च शिक्षित. आणि तो मला म्हणाला, तुम्ही मगाशी दाभोळकरांचं नाव घेतलं मीटिंगमध्ये. तर म्हटलं हो, मी घेतलं दाभोळकरांचं नाव, आवश्यक आहे. ते म्हणलं हे असं नसतंय, दाभोळकर हे त्यांनी पाठवलेला माणूस आहे तुमच्या, आणि तो तुमचा घात करणार कधीतरी. मी म्हटलं तुला कशावरून असं वाटतं? आणि मी आपलं मुद्दा काढून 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 तास दीड तास, रात्री दोन वाजले आमची चर्चा सुरू आहे. आणि मला दोन वाजता गाडी मिळाली आणि मी पुढे गेलो. आणि सकाळी साडेसात वाजता मी ज्या रेस्ट हाऊसमध्ये झोपलो होतो तिथं बोलवायला उठवायला मला कार्यकर्ते आले, म्हणाले की आज आपली मिटिंग होऊ शकत नाही, दाभोळकरांचा खून झाला. हे आदल्या दिवशीचं, ज्या दिवशी मी त्या कार्यकर्त्यासोबत वाद घालत होतो ती रात्र माझी काही संपली नव्हती, तोवर खून झाला. आणि थोड्या वेळानं तोच गडी परत त्या पुढच्या मिटिंगला होता. मी म्हटलं काय काल तुम्ही असं म्हणत होता, आता आदरांजली द्यायची पाळी आली, त्यांच्याच लोकांनी मारला असेल मोठं करायला. आमची ही चळवळीतल्या कार्यकर्त्यांची बुद्धी आहे आणि ही बुद्धी जर जाती व्यवस्थेच्या जाणीवेतून उठणार नसेल आणि जातच आमच्या विचाराचा मुख्य पाया असं जर वागणार असेल तर मनुस्मृती फार लांब होणार. आणि ही मनुस्मृतीची जाणीव आहे आणि ही जाणीव ज्या मनांच्या मध्ये आहे ती मन स्वतःला पुढारलेली समजतात, चळवळीतली समजतात, आम्ही देशाला दिशा देणारे आहोत असं म्हणतात. आणि जर असं असेल तर देश कुठल्या दिशेनं चाललेला आहे? मी तुम्हाला जो शॉक बसला मला त्या दिवशी की आम्ही किती मागं आहोत आणि आम्हाला किती काम करायला पाहिजे. त्या दिवशीपासून लोकशाही व्यवहार, लोकशाही मूल्य व्यवस्था आणि ती रुजवण्याचे वेगवेगळे मार्ग यांच्यावरच माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा विचार सुरू झाला. मी कॉम्रेड म्हणून ओळख करून दिली तसा कम्युनिस्ट बॅकग्राऊंडमधून आलेला आहे आणि मग आम्हाला वर्गीय क्रांती करायची होती, पण कॉम्रेड शरद पाटलांच्या सारख्या माणसांच्यामुळं सांस्कृतिक जाती अंताचं, फुल्यांच्यामुळं, स्त्रियां सगळे प्रश्न डोक्यात आले. तसे नुसती वर्गीय क्रांतीने त्याच्या पुढे काहीतरी विचार करायला पाहिजे म्हणत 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 बदलत आता आम्ही लोकशाही.
मला तेव्हापासून महाराष्ट्रातली परिस्थिती, मी देशाचं बोलणार नाही, माझा ती कुवत नाही आणि त्या आकलनाचा माझा भाग नाही, पण मला त्यावेळी असं वाटलं की आता आपल्याला नव्या पद्धतीनं काम करायला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्रातलं राजकारण, समाजकारण हे पूर्णपणे ब्राह्मण्यवादी ज्याला आम्ही म्हणतो, मनुस्मृती समर्थक विचार प्रवृत्ती ज्याला आम्ही म्हणतो, किंवा आपल्या संघटनांच्या नावा पद्धतीने विचार करायचा झाला तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, हिंदू महासभा असेल, वेगवेगळी नावं घेऊन ते जे कामं करतात, मग ते शिवप्रतिष्ठान असेल आपल्या भागातलं मनोहर भिडे करत असलेलं काम, किंवा बाकीचे सगळे. आणि आम्हाला असं दिसत होतं की हा धोका आपल्या कार्यकर्त्यांनी समजून घ्यावा, आणि आम्हाला ती कुवत दिसत नव्हती. आम्ही ती समतेची युगदिंडी बसव कल्याणला सुरू केली कर्नाटकामध्ये, आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये फिरून आम्ही देहूला इंद्रायणीच्या डोहाला थांबलो. त्यावेळी महाराष्ट्राचं एक वैचारिक चित्र आणि सांस्कृतिक आकलन हे आधीपासून दोन वर्षे मी तयारी करत होतो. त्यामुळे मला आणि आमच्या सगळ्या चळवळीतल्या सहभागी झालेल्या लोकांच्या लक्षात आलं की आपल्याला खूप काम करणं आवश्यक. मला त्या लढ्याचं विचार करताना एकदम असं जाणवायला लागलं की आमच्या देशातला स्वातंत्र्य लढा कसा लढला गेला, संयुक्त महाराष्ट्राचा लढा कसा लढला गेला आणि त्या लढ्याची काय मूल्य होती की जी मूल्ये या देशातल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना एकत्रित आणून देशाबद्दल विचार करायला लावली, हे कसं घडलं? म्हणजे आता जर महाराष्ट्रासमोर आणि देशासमोरचं जर संकट आपल्याला टाळायचं असेल तर आपल्याला कुठल्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे असं म्हणून ज्यावेळी विचार सुरू केला त्यावेळी मला सगळ्यात महत्त्वाचा लढा वाटला तो स्वातंत्र्याचा लढा वाटला. कारण स्वातंत्र्याच्या लढ्याच्या वेळेला तरी परिस्थिती याच्यापेक्षा वेगळी नव्हती असं माझं आकलन आहे. त्यामुळे मी हे जे पुस्तक लिहिलं ते पुस्तक काय पुस्तक लिहायचं म्हणून लिहिलेलं नाही. तरुण मुलांना जागोजागी मला जे स्वातंत्र्य लढ्याबद्दल वाटतं आणि आत्ताच्या वास्तवाबद्दल वाटतं ते सांगता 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 प्रत्येक मुद्दा वेगवेगळा काढून मी लिहित गेलो आणि आता ती एक पुस्तिका झालेली आहे. ती माझी गरज होती कार्यकर्त्यांच्या सोबत बोलण्यासाठी. मला असं जाणवलं, तेच मी तुम्हाला सांगणार आहे, जास्त वेळ नाही घेणार, अर्धा पाऊण तास म्हणजे खूप झालं. मला असं जाणवलं की आपल्या देशाचा स्वातंत्र्य लढा हा ज्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे तसा समजून घेतलेला. म्हणजे आम्हाला शाळेमध्ये जे अभ्यासक्रम होता किंवा अभ्यासक्रमामध्ये सुद्धा जे बारकावे असायला पाहिजेत ते बारकावे आले नाही.
स्वातंत्र्याच्या लढ्यात भारतीय जनतेने इंग्रजांच्या विरोधात लढला हे अर्ध सत्य आहे. या देशातल्या सगळ्या जनतेने एकत्रित येऊन स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला हे अर्ध्यापेक्षा जास्त असत्य आहे. हे खरं नाही. जर असं असतं तर मग जी जनता स्वातंत्र्यासाठी लढली त्या जनतेची पहिली, दुसरी, तिसरी पिढी कशी काय लोकशाहीच्या विरोधामध्ये व्यवहार